Dharmsathi Live न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु काका महाराज की जय. उद्या 3 जुलै 2025 या तारखेला परमपूजनीय श्री नारायण काका ढेकणे महाराज यांचा जयंती महोत्सव असतो. ते शरीराने असताना त्यांनी एक संकल्प सोडला होता की या पूर्ण विश्वामध्ये विश्वबंधुत्व निर्माण व्हावं, शांती निर्माण व्हावी, यासाठी सर्वेपि सिद्धयोग दीक्षिताः भवन्तु असा त्यांनी संकल्प सोडला होता. त्या संकल्पानुसार दरवर्षी 3 जुलैला सकाळी 6:07 ते 6:28 असे 21 मिनिट ध्यानधारणा सर्व साधकांनी, जिज्ञासूंनी, नागरिकांनी करावी असं त्यांच्या संकल्पानुसार आम्ही तुम्हाला आवाहन करीत आहोत. हे ध्यान कशा पद्धतीनं करावं, तर जसं तुम्हाला व्यवस्थित बसता येईल, ज्याला आपण म्हणू कम्फर्टेबल बसणे, त्या पद्धतीने बसा. सहज आपोआप होणाऱ्या श्वासोश्वासाकडे लक्ष ठेवा, त्याला बाहेर रोखू नका, आत रोखू नका. फक्त त्या आपोआप होणाऱ्या श्वासाची उपासना आपल्याला करायची आहे. या पद्धतीने 21 मिनिटे ध्यान लावून बसणे, डोळे मिटणे, शरीर ढिले सोडणे, आपोआप होणाऱ्या श्वासाकडे लक्ष देणे आणि जे होईल ते होऊ देणे, या पद्धतीने आपण साधना करावी, उपासना करावी, ध्यान करावं, एवढं आम्ही तुम्हाला आवाहन करतोय. धन्यवाद.